जय Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर आज मी बनवणार आहे नाचणीच्या पिठाचे आपे. तर त्यासाठी एक वाटी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेला आहे, थोडे मटर घेतलेलं आहे, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, गाजर आणि बीट मी किसून घेतलेलं आहे, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला लागणार आहे इनोचा एक पॅकेट. तर सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये नाचणीचं पीठ टाकून घेऊया. एक वाटी मी ते नाचणीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेतलेला आहे, किस किसून घेतलेला गाजर आणि बीट टाकून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे आणि आपण कोथिंबीरही टाकून घेऊया याच्यामध्ये. याच्यामध्ये आता एक वाटी दही टाकून घेतलेलं आहे. एकच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, सगळं एक एक वाटी घेतलेलं आहे मी. छान आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तसं इथे पाणी वापरायचं आहे, पण एक वाटी पाणी पुरेसा होतं आपल्याला. आपल्याला हे पीठ एकदम पातळही नाही बनवायचं आणि जाडही नाही बनवायचं, असं मीडियम असं आप्पेसाठी पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. या पिठाच्याच आपल्याला इडलीही बनवू शकता. थोडं पाणी पुन्हा एकदा मी घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता आता याच्यामध्ये मी एक चम्मच मीठ टाकून घेणार आहे. छान असं मिक्स करून झालेलं आहे आता आपलं बॅटर हे. आता याच्यामध्ये मी फोडणी देणार आहे मटरची. तर त्यासाठी मी एका छोट्या पॅनमध्ये मटर टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी राई जिरीची फोडणी देणार आहे. बारीक चिरून घेतलेली मिरची आता याच्यामध्ये मी टाकून घेत घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मटर थोडे सॉफ्ट झाले की आपल्याला ह्या आप्पेच्या बॅटरमध्ये हे फोडणी टाकून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वीस मिनिटासाठी हे ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर त्या वीस मिनिटामध्ये आपण चटणी बनवून घेऊया. तर इथं मी ओलं खोबरं वापरलेलं आहे चटणीसाठी. ओलं खोबरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा आणि लसूण घेतलेला आहे इथे मी. तर खोबरं टाकून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोथिंबीर, कांदा, आळं, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत मी. लसूणच्या चार पाकळ्या घेतलेल्या आहेत मी इथे आणि एक चम्मच दही टाकून घेतलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं फाईन पेस्ट बनवायला घ्यायचे बनवून घ्यायचे आहे.
पाहू शकता चटणी तर आपली रेडी झालेली आहे. तर आता एका छोट्या बाउलमध्ये आपण काढून घेऊया चटणी. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, तेच पाणी आता मी चटणीमध्ये टाकून घेते. चटणी थोडी पातळ छान अशी झालेली आहे आपली. आता याच्यामध्ये एक चम्मच मी साखर टाकून घेतलेली आहे. आपली चटणी तर रेडी झालेली आहे. आता चटणीमध्ये पण फोडणी द्यायची आहे आपल्याला, तर त्यासाठी मी छोट्या पॅनमध्ये एक अर्धा चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जिरी राई जिरीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता ही फोडणी आपल्याला चटणीमध्ये टाकून द्यायची आहे. चटणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपली चटणी तर रेडी झालेली आहे आता खाण्यासाठी. तर पाहू शकता आपले आप्पेचं बॅटरही छान असं फुलून आलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया आपण आता. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर खायचा सोडाही वापरू शकता आणि दोन्हीही नसेल वापरायचं तर रात्री पीठ भिजत ठेवू शकता तुम्ही. हे बॅटर रात्री करून ठेवून द्यायचं आणि सकाळी आपे बनवून घ्यायचे. तर इथे मी अर्धा चम्मच इनो टाकून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच पिठाची तुम्ही इडलीही बनवू शकता. तर पाहू शकता आता आपलं आप्पे पात्रही छान असं गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. पांढरे तीळ टाकून घेते मी आता याच्यामध्ये, थोडे थोडे तेल टाकून घेते मी. तेल उडायला लागले त्याच्या आधीच आपण पटापट पीठ टाकून घेऊया थोडं थोडं. ज्वारीच्या पिठाचे आपेही तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता, चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात खायला. तर वीस मिनिटासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता वीस मिनिटे तर झालेले आहेत आणि आप्पेही आपले छान असे टम्म झालेले आहेत. तेल स्प्रेड करून घेत आहे मी आता याच्यामध्ये. आता हे सगळं आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
अशा प्रकारचे आपे बनवून तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता खायला. छान असे सगळे आपे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत हळूहळू. पाहू शकता आपल्या आप्यांना रंग कलरही खूप छान असं सुरेख आलेला आहे. सगळे आपले आपे तर आता छान असे पलटी करून झालेले आहेत. आता पुन्हा एकदा वरून तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे मी आणि पुन्हा वीस मिनिटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता वीस मिनटं तर झालेले आहेत आणि आपेही आपले छान असे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तर अलटीपलटी करून घेऊया आपण सगळे आपे आता. आपे तर आपले रेडी झालेले आहेत खाण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. तर एका मोठ्या प्लेटमध्ये आता आपण ते काढून घेऊया सगळे. चटणीही आपण घेऊया काढून. पाहू शकता चटणी खूप छान असे झालेली आहे. गरमागरम आपे चटणीसोबत खायला खूप छान लागतात, खूप अप्रतिम लागतात असे. पाहू शकता सॉफ्टही झालेले आहेत खूप असे. आपल्या नाचणीच्या पिठाचे आपे आणि चटणीही रेडी झालेली आहे खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.